नमस्कार. आपल्या हिंदू धर्मामध्ये मनुष्य जीवनातील सर्वात मोठा विधी आणि सर्वात मोठा दिवस म्हटलं तर लग्न समारंभ म्हणजे विवाह विधी. विवाह म्हणजे मनुष्य जीवनातील सर्वात मोठा समारंभ असतो. या विवाहासाठी महिला वर्ग किंवा नवरा नवरी अगदी वधूवर अगदी छान प्रकारे तयार होऊन विधिवत आपण हा सोहळा पार पाडतो. पण या सोहळ्यामध्ये लग्न समारंभाच्या सोहळ्यामध्ये जर नवरीला म्हणजे वधूला जर पिरियड्स मासिक धर्म आला तर काय होते, याबाबत बऱ्याचशा शंका आहेत किंवा याबाबत बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. तर बघा, जर ही त्यावेळेस लग्न समारंभा दिवशी विवाहा दिवशी जर वधूला मासिक धर्म आला तर ते काय शुभ आहे की अशुभ आहे, त्याचबरोबर कोणते दोष लागतात आणि त्यावरती काय उपाय आहेत याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी छोटा असेल, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही माहिती खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून ही तुमच्या उपयोगाला येणारी माहिती आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हाही लग्नाची तिथी काढली जाते, नवरा नवरीकडली लोकं जेव्हा लग्नाची विवाहाची तिथी काढतात, तारीख काढतात, त्यावेळेस या सर्व गोष्टी पाहून तिथी काढली जाते. नवरीचे पिरियड्सचे तारीख या सर्व गोष्टी पाहून काढली जाते. काही वेळेस अशी तारीख काढली जाते किंवा काही वेळेस त्यावेळेस बघा, या विषयावरती जास्त तर कोण बोलत नाही, कारण की हा विषय थोडासा वेगळा आहे. पण मी या विषयावर तुम्हाला अगदी खोलवरती माहिती सांगणार आहे. बघा, अगदी पिरियड्सची तारीख बघूनसुद्धा काही लोक विवाहाची तारीख काढतात, पण काही वेळेस असं होतं की तारीख नसतानासुद्धा अचानक त्यावेळेस वधूला म्हणजेच नवरीला लग्नामध्ये पिरियड्स येतात. काही वेळेस अचानक येतात तर काही वेळेस या गोष्टी नैसर्गिक आहेत. पिरियड्स येणे, मासिक धर्म येणे हा नैसर्गिक गोष्टी आहेत. या क्रियेला कोणीही अडवू शकत नाही. काही वेळेस यावरती बऱ्याचशा महिला किंवा मुली पिरियड्स लांबवण्याच्या टॅबलेटसुद्धा घेतात, पण त्या काही वेळेस अशक्य असतं किंवा त्याचे साईड इफेक्टसुद्धा असतात. त्यामुळे पण लग्नात पिरियड येणं हे शुभ आहे की अशुभ आहे, किंवा जर हा पिरियड आला तर पुढे जाऊन त्या दोघांचा म्हणजे त्या वधू आणि वराचा संसार व संसारामध्ये काही विघ्न येतं का, किंवा त्यांना फ्युचरमध्ये त्यांच्या भविष्यामध्ये काही अडचणीला सामोरं जावे लागते का, अशा बऱ्याच गोष्टींचं काहींच्या मनामध्ये शंका असते किंवा तुमच्याही मनामध्ये शंका असेल किंवा तुमच्याही कोणाच्या लग्नामध्ये अशा गोष्टी घडल्या असतील. जेव्हा स्वतः नवरीला पिरियड्स असतो, मासिक धर्म असतो आणि अशा मासिक धर्मामध्ये जर आपण लग्न लावत आहोत, हा लग्नाचा विधी करत आहोत, तर नक्कीच ते कुठे ना कुठेतरी थोडंसं शंकेची बाब आहेच बघा. तर त्या विषयावरती आपण आज सविस्तर तर बोलणारच आहोत. तर बघा, ज्या वेळेस नवरीला पिरियड्स येतो, काही दिवस लग्नामध्ये जे लग्न लागण्याच्या दिवशी नवरी पिरियड्स रजोधर्म असते, मासिक धर्म असतो, पिरियड असतो. तर यावेळेस बघा लग्न लागण्याच्या अगोदर म्हणजेच सप्तपदी होण्याच्या अगोदर जर वधूला नवरीला जर पिरियड्स आले तर काय करावे? बघा, प्रत्येक या शंका असतात, त्यामुळे या शंकेचे निरसन करूयात. जर वधूला नवरीला लग्नाच्या दिवशी पिरियड्स आले, रजोधर्म झाला, तर सप्तपदी होण्या अगोदर तो काय उपाय करायचे? तर त्या दिवशी कुष्मांड होम करायचा आणि हा कुष्मांड होम वधूच्या म्हणजे नवरीच्या पित्याने म्हणजेच वडिलांनी करायचा असतो. आणि सप्तपदीनंतर जर पिरियड आला, रजोधर्म आला, तर तो कुष्मांड होम हा होणाऱ्या पतीने, होणाऱ्या नवऱ्याने करायचा असतो. तर हा विधी केल्याने कुठलेही दोष लागत नाहीत किंवा जो काही आपण अशुभ, काही न वाटतं की अशुभ आहे किंवा चुकीचं आहे, जे काही आपल्या मनामध्ये शंकेचं वादळ आहे किंवा जे काही दोष लागणारे आहेत ते दोषही लागत नाहीत आणि त्या जोडप्याचं पूर्ण आयुष्य, त्यांचा संसार सुखमय होतो. त्यामुळे कुष्मांड होम आवर्जून करावा. जर असे काही लग्नामध्ये काही पिरियड्स येणार आले असतील कुठल्याही नवरीला किंवा जर काय असं काही असेल तर आवर्जून कुष्मांड होम करावा. तर कुष्मांड होम कसा करावा आणि कोणी करावा? तर कुष्मांड होम हा लग्नादिवशीच करायचा असतो आणि तो होम करूनच पुढची विधी करायची असते. तर हा होम कोण करतं? तर हा होम कुठलेही भटजी, बघा आपल्याकडे भटजी असतात. आपण अगदी छोटे मोठेसुद्धा काही वास्तू उपाय म्हणा किंवा अगदीच आपली कुंडली पत्रिका दाखवतो, तर ते भटजीसुद्धा कुष्मांड होम करतात. त्याचबरोबर जे आपल्या लग्नामध्ये मंगलाष्टिका म्हणतात किंवा लग्न लावण्यासाठी जे आपण भटजींना बोलवतो ते भटजीसुद्धा कुष्मांड होम करतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही अशी काही गोष्ट असेल तर आवर्जून हा कुष्मांड होम करून घ्यावा आणि नवीन जोडप्याच्या आयुष्यातील काही जे विघ्न येणार आहे, जे पुढे जाऊन काही संकट येणार आहेत, तर ते तुम्ही निश्चित टाळावेत. बघा, या गोष्टी ज्या आहेत, हा जो महिलांविषयीचा जो पिरियड्सच्या गोष्टी आहेत किंवा हा रजधर्माच्या गोष्टी आहेत त्या थोड्याशा लाजेखातर किंवा अगदी आपण या गोष्टी जास्त सांगत नाही किंवा बऱ्याचशा महिला मुली लग्नामध्ये या गोष्टीला टाळतात किंवा अगदीच जास्त लक्ष देत नाहीत. पण ह्या गोष्टी अगदी टाळण्यासारख्या नाहीत किंवा लक्ष देण्यासारख्या आहेत. तुम्ही आवर्जून जर अशी काही गोष्ट असेल तर मुलीने शक्यतो आपल्या आईच्या तरी कानावरती घालावीत आणि हा विधी जेणेकरून पुढं जाऊन भविष्यात काही गोष्टीची अडचण येण्यापेक्षा, काही गोष्टी अघटित घडण्यापेक्षा या गोष्टी होण्या अगोदरच टाळाव्यात आणि हा कुष्मांड होम करून घ्यावा. तर तुमच्या लक्षात आलं असेल, कुणाच्या काही शंका असतील त्याचा निरसनही झाला असेल की जर मुलीला लग्नाच्या दिवशी जर पिरियड्स असतील तर कुष्मांड होम करायचा आहे. तर सप्तपदी होण्या अगोदर जर पिरियड्स आले तर तो होम त्या मुलीच्या वडिलांनी करायचा असतो आणि सप्तपदीनंतर जर मुलीला पिरियड आला म्हणजेच नवरीला पिरियड्स आला, रजोधर्म आला तर तो होम तिच्या होणाऱ्या पतीने करायचा असतो. तर हा होम केल्यानं कुठलेही दोष लागत नाहीत आणि नवीन जोडप्याचा संसार सुखाचा होतो. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि याविषयी बऱ्याच जणांच्या काही मनामध्ये शंका असतात किंवा मनामध्ये शंका असते त्यामुळे आणि हा विषय कोणी जास्त उघड बोलत नसल्यामुळे ह्या गोष्टी अशाच दडून राहतात आणि हे असंच पुढं चालत राहतं. त्यामुळे या विषयावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अगदी जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि याविषयी जर तुम्हाला अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत मन लावून ऐकल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आशा करते की या व्हिडिओच्या माध्यमातून, या माहितीच्या माध्यमातून तुमच्या काही शंका मनामध्ये असतील किंवा तुमच्या कोणाबाबतीत असं काही घडलं असेल तर नक्कीच त्या शंकेचं निरसन झालं असेल अशी आशा व्यक्त करते ना हा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या आणि दत्ताच्या निरुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जाता जाता आपल्या व्हिडिओला एक लाईक करा.